जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अल् मदत फाउंडेशन सांगली जिल्ह्याच्या वतीनं क्षेत्र अध्यक्ष जनाब युनूस बागवान यांच्या हस्ते मिरजेत रमजान ईद किटचे वाटप. आरोग्य व कलापंढरी मिरज नगरीत सर्वसामान्य मुस्लिम कुटुंबाला "पवित्र रमजान ईद" सण साजरा करता यावा या दृष्टिकोनातून जनहिताबरोबर समाजहित जोपासणारी अधिकृत व जागृत सामाजिक संस्था सांगली जिल्हा संस्थापक अध्यक्ष जनाब जावेदभाई मुल्ला यांच्या कुशल नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष जनाब युनूस बागवान व सहकारी प्रतिनिधींच्या वतीनं अल मदत फाउंडेशनच्या माध्यमातून 1200 गरजू कुटुंबाला रमजान रेशनिंग किटचे वाटप करण्यात आले. काळ कोणताही असो, सदैव आपल्यासोबत या ब्रीद वाक्याला अनुसरून अल् मदत फाउंडेशन सांगली जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या पंचक्रोशीत आपल्या विविध सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक, शासकीय क्षेत्राबरोबर कौटुंबिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. दरवर्षी सांगली मिरज आणि कुपवाड पंचक्रोशीतील गोरगरिबांना अन्नधान्याचे किट म्हणजे रमजान ईद किट सातत्याने वाटप करीत असतात. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. या महिन्यात मुस्लिम समाजातील लोक रोजे उपवास पाळतात. या महिन्याचा इस्लाममध्ये खूप महत्त्व आहे. रमजानमध्ये रोजा, नमाज, दान धर्माला देखील पुण्याचं काम मानलं जातं. या शिकवणीतून मिरज शहरातील अल् मदत फाउंडेशन यांच्या वतीनं गरजू कुटुंबियांना रमजान ईद किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये तांदूळ, तेल, साखर, पत्ती, दाल असे 13 पदार्थ व शिरकुर्म्यासाठी लागणारा सुकामेवा यासारख्या पदार्थांचा समावेश होता. जवळपास 1200 गरजू कुटुंबियांना याचे वाटप करण्यात आले. सदर कुटुंबीय प्रतिनिधी अल मदत फाउंडेशनच्या या उपक्रमाचे कौतुक करून मनापासून आभार मानले. सर्व भारतीयांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
Tiranga news maharashtra चॅनलसाठी महेश मोहिते, मिरज शहर प्रतिनिधी. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.